सावळी सूरत माझ्या इटूची बघा बघा, कानीच्या चौकड्याच न मोती करीत झगा झगा, मोती करीत झगा झगा न मोती करीत झगा झगा. पंढरपुरामधी कशाचा गलबला, रुक्माई चोळ्या घेते न नामदेव शिंपियाला, नामदेव शिंपियाला न नामदेव शिंपियाला. पंढरपुरामंदी धोबिनी लाट एका, चंद्रभागेला धुन धुत्यात श्री हरीचा पटका, हरीचा पटका न श्री हरीचा पटका. रेशमाच गोंड शोभ टाळीच्या टोपना, इटू देव माझा बाईन संध्या दिंडीत देखना, दिंडीत देखना न संध्या दिंडीत देखना. पंढरपुरामंदी कशाचा गोमकाला, पंढरी राया माझा न दया दुधान गणाला, दुधान गणाला न माझा दह्यान गणाला. संतांचा ग मेळा राऊळात ग थोपला, इटू देव माझा बाईन हजरी घेतू या एकला, घेतू या एकला न हजरी घेतू या एकला. पंढरपुरामंदी बडव्यानी ग केला घेगा, इटू जनीच्या बाई गण महाली ग बगा, महाली ग बगा न जनीच्या महाली ग बगा. तेहतीस कोटी देव इटूच्या मांडीवर, तजेला पडे त्याचा न चंद्र भागा लाडीवर, चंद्र भागा लाडीवर न चंद्र भागा लाडीवर. साखरेचे लाडू रुक्माबाईच्या बनवशी, माझ्या इटूरायाची नाही बाई एकादशी. इटूरायाला एकादशी न माझ्या रायाला एकादशी. एकादशी बाई पंधरा दिसाची पाहुणी, पंधरा दिसाची पाहुणी न इटू सख्याची मेहुणी, सख्याची मेहुणी न इटू सख्याची मेहुणी. एकादस केली नाही बाई वाया गेली, मोरल्या जन्माची न बाई सोडवण झाली, सोडवण झाली न बाई सोडवण झाली.
एकादशी बाई तुझं नाव ग सरस, केळीच्या पानावर इटू सोडी तो बारस, सोडी तो बारस न इटू सोडी तो बारस. एकादशी बाई तुझं नाव ठेवलं ग कूट, नाव ठेवलं ग कुटन माझ्या इठ्ठलाच्या पेठ, इठ्ठलाच्या पेठन माझ्या इठ्ठलाच्या पेठ. आखाडी एकादस विठ्ठल गलाला, रुक्मिणी शिडी लावीन वाघाटीच्या गयलाला, वाघाटीच्या गयलालन वाघाटीच्या गयलाला. एकादशी बाई किती निर्मळ तुझा धंदा, किती निर्मळ तुझा धंदन गुणाचा लागला तुझ्या छंदा, गुणाबाई लागली छंदन गुणाबाई तुझ्या छंदा. सरगीच्या देव पाप पुण्याच्या घेतो राशी, जन्माला येऊन किती न किती केल्या ते एकादशी, केल्या ती एकादशी न किती केल्या ते एकादशी. विठ्ठलाला एकादशी येई रुक्मिणी झर झर, येई रुक्माई झर झरन तिच्या ओटीला राजगीर, ओटीला राजगीर न तिच्या ओटीला राजगीर. सकाळी उठून उघडते दार फळी, उघडते दार फळीन दारी तुळस चंद्रावळी, तुळस चंद्रावळीन दारी तुळस चंद्रावळी. सकाळी उठून तोंड पाहिलं एकीच, तोंड पाहिलं एकीच न दारी तुळस सखीच, तुळस लेकीच न दारी तुळस लेकीच. सकाळी उठून उघडते दरवाजा, उघडते दरवाजा न दारी तुळस सारजा, तुळस सारजा न दारी तुळस सारजा. माझ्या अंगणात तुळशी मालनी तुझा ओपा, देव गोविंद घाली खेपन देव गोविंद घाली खेपा. तुळशी ग बाई तुला नाही नाक डोळे, सावळ्या रूपालन देव गोविंद बाळले, देव गोविंद बाळले न देव गोविंद बाळले. तुळशीची माळ कुणा हंबीराची बाळ, कुणा हंबीराची बाळन हरीच्या हृदयावरी लोळ, हृदयावरी लोळ न हृदया गवरी लोळ. सकाळी उठून कट्टा लोटते तुळशीचा, कट्टा लोटते तुळशीचा न तिथं वास गोविंदाचा, तिथं वास गो गोविंदाचा न तिथं वास गोविंदाचा. तुळशी माय बहिणी राह ग तू माझ्या दारी, त्रिकाळ दर्शन न देवाजीच माझ्या घरी, देवाजीच माझ्या घरी न देवाजीच माझ्या घरी. तुळशीची माळ कुणा हंबीराची बाळ, कुणा हंबीराची बाळ न हरीच्या हृदयावरी लोळ, हृदयावरी लोळ न हृदयावरी लोळ. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.